पाहू शकता, खिल्लार वळू आहेत भरपूर. इथं वळू आहेत ह्या पट्ट्यामध्ये. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. कोणत्या लाईनचे आहेत हे?
तो तिकोंडी लाईनचा आहे, बार पलीकडचा.
हा तिकोंडी राजा लाईनचा.
हा, ती नवीन धुमकोंड आहेत की नाही, त्यांचा ते पाय मोडका मेलेला बैल.
हा नवीन धुमगोंड जाटर बबलात.
चार्टर बघ.
जाटर बबलात त्यांच्या वळूच आहे.
ते आमचा
ही आटपाडी लाईन. दोन्ही चालू आहेत का आता?
त्याला अजून 2 वर्ष झाले नाही, चालू केला नाही त्याला.
त्याला नाही चालू केला.
लोकांची मागणी आहे, पण 2 वर्ष चालू केलं बाद होतीत ना.
हां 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 हां
अजून दोन नाही त्यांनी कुठं चालू करा.
हां हां हां
त्याला 2 वर्ष होणार बेंद्राला,
हम्म, हम्म, हम्म.
2-3 दिवसात होता बेंद्रा दिवशी.
ही आटपाडी लाईन
ते आटपाडी हे चालू आहे आता, तर चारदा चालू.
चालू आहे.
चालू.
किती गाय भरवल्या?
आता ही 150 प्लस आहे तरी.
150 प्लस.
हा.
नाव पत्ता सांगा.
धोंडीराम संभाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. 7559180248.
गाय भरवाय किती घेताय?
गाय भरवायला आमच्या 1500 रुपये आहे, पण शेतकऱ्यांचं खिल्लारकडे करून 1000 रुपये सुद्धा आम्ही जाऊ देल. आपली काय लय मोठा असा पण हे नाही.
हां हां
गायांच्या इथे आपल्या वासरं
हम्म, हम्म.
1000 रुपये घेतो.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खिल्लार आहेत. तिकोंडी राजा लाईन आणि आटपाडी लाईन. आटपाडी लाईनचा देखणेपणा पाहू शकता. चेहऱ्याला खूप सुंदर येते, खूप सुंदर चेहरा आहे. पाहू शकता, अशा प्रकारचे वळू आहेत ह्या भागात. भरपूर वळू आहेत नैसर्गिक रेतनासाठी ह्या भागात. सगळ्यात जास्त हायेस्ट वळू म्हटलं तरी चालेल सांगोला तालुक्यात. त्याच्यानंतर मंगळवेढा, जत तालुका, अथणी, चडचण, दक्षिण सोलापूर, पंढरपूर तालुका, माळशिरस तालुका, आणि माण तालुका, आटपाडी तालुका या पट्ट्यामध्ये सगळ्यात जास्त वळू आहेत खिल्लार नैसर्गिक रेतनासाठीचे. मला कुठल्या वंशावळीत नाही? ह्याचा वडील कुठला?
आमच्या पैसे येतात आरेवाडी.
कुठं? आरेवाडी. किती दाती झाला ह्यो?
अजून दिन जाते.
बिंदाते आदत आहे, अजून चालू नाही?
चालू
चालू केला. किती गाय भरवल्या?
100 गाडी.
100 गाई झाल्या. तुम्ही कुठून आणला होता ह्याचा वडील?
वडील रामपूरमधनं घेतला होता.
रामपूर. कुणाकडून?
बाबासाहेब माळ्याकडून.
बाबासाहेब माळी.
बाबासाहेब माळे.
तो कुठं दिला?
ते इचलकरंजीवाल्यांना.
इचलकरंजी. आपलं नाव पत्ता सांगा.
संतोष शिवाजी कोळेकर, आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
तालुका, Mobile number?
7666040326.
Siddhapur line आहे. किती घेता एक गाय भरवायला?
2000.
2000 रुपये घेता. आरेवाडील कुठं गावात राहता का वस्ती?
गावाच्या वरत 1-1.5 किलोमीटर.
कोणत्या रोडला?
वरत सुतांडा रोड.
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हा कुठल्या लाईनचा आहे? सिद्धापूर लाईन. घरच्याच वळूच आहे.
ही घेतला.
कुठून घेतला?
चडचण
चडचण यात्रेतून. पण ह्याचा वडील काय विचारलं का?
त्याचा वडील चनेगावच्या बनवल्या बैलावर.
चणीगावच्या नायकांच्या बैलाचा आहे, जो आता तुमच्या इकडे मिरज तालुक्यात विकला त्या बैलाचा आहे. कुणाकडून घेतला हा? पाहू शकता, सिद्धापूर लाईनचा आहे. विचारून घेतलेलं आहे, पाहू शकता.
नैसर्गिक रेतनासाठी घेतला का विकायसाठी? ब्रिडिंगसाठीच घेतलाय. पाहू शकता, चनेगावच्या नायकांच्या वळूचा डायरेक्ट मुलगा आहे. धन्यवाद मालक. पाहू शकता, जुळलेले एक बैल आहे. नवीन खोंड आहे. कोणाच आहे मालक? कुठल्या वळूचं खोंड आहे?
कर्नाटकात आणले तुम्ही.
किती वय आहे याचं?
वर्ष झाले आता.
वर्षाचं आहे. काय म्हणता, किंमत सांगितली?
ते किंमत 70,000.
70,000 रुपये. त्याचं काय सांगितलं जुळलेलं बैलाचं?
मोठ्या?
हां.
मोठ्या त्याचं लाख रुपये सांगतो.
लाख रुपये. आणि अलीकडचा?
अलीकडे 75.
75. किती दाते?
अलीकडला सायदा देतो पण सायदा.
नाव पत्ता सांगा आपला.
शरद कोळेकर, कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number 9322843581.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे खोंड आहेत. कपिला ह्या भागात जास्त आहेत. कोळे, कोंबडवाडी म्हणजे शेजारीच वाडी आहे, कोळे शेजारी. इथे कपिला भरपूर आहेत. बिरा सरगर यांच्या लाईनचेच आहेत. बिरा टेलर म्हणतात ते, त्यांच्याच वळूंपासून तयार झालेले कपिला ह्या भागात जास्त आहेत. पूर्ण कपिला आहे. एकदम शांत जात, फक्त काळ्या कलरमुळं.
ज्यांना कोणाला कपिला वळू नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नाव पत्ता सांगा.
नाव सगळं सांगा. हां, घ्या. माझे नाव पांडुरंग दाजी कोळेकर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हे दोन बैल म्या वळूसाठी पाळलेले आहेत. वळू.
नैसर्गिक रेतनासाठी.
हां, नैसर्गिक.
कपिला वळूच्या नैसर्गिक रेतनाला किती रुपये घेताय?
1000 रुपये.
1000 रुपये.
आणि घरपोच सेवा.
घरपोच सेवा देत आहे.
गाडी भाडं चार्ज आलं लागेल.
गाडी भाडं सेपरेट.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
8624.
8624.
88.
88.
0045.
0045.
हां.
किती गाय भरवले ह्या वळू कोणा आतापर्यंत?
यामुळं पण एक 100 काही भरले.
100 गाय.
होय.
ह्याची वंशावळ काय माहीत आहे? वडील वगैरे कुठला?
म्हणजे वंशाळा हे आपण आणलाय शुक्राचार्य. त्याची वंशाळा आपल्याला पहिले काय माहिती नाही. पण आता ही पहिला चांगले पडलाय, आमच्याच गावात आहे.
हां हां ठीक.
बघायला मिळेल.
हां, पाहू शकता अशा प्रकारचा कपिला आहे नैसर्गिक रेतनासाठी. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेस भेट द्या. अशा प्रकारचे ओळू आहेत नैसर्गिक रेतनासाठी तयार करायसारखे कपिल आहेत. छोटे छोटे जातीवंत वळू आहेत. पाहू शकता कमी गळवण, पातळ कातन, आरत पारत शर्यतीसाठी चालणारे खोंड आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे.
कशाला वापरलेत खोंड? हां, कशाला वापरलेत?
गाडीला, छकड्याला.
छकड्याला. काय किंमत सांगितली?
40,000.
40,000. ह्याचे किती दाते?
आदत आहे.
आदत आहे. आणि हा
हा चौसा आहे.
चौसा आहे. ह्याची काय किंमत?
ही 90.
90. कुठल्या कामाला वापरलेत?
नांगराला, बळीला, छकड्याला.
सगळीकडेच चालतोय. मालकाचं नाव पत्ता सांगा की.
सचिन आलदर.
सचिन आलदर, गाव?
गाव कोळा.
कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
9834.
9834.
47.
47.
7894.
7894. हा कोण? ह्याचं वय काय आहे?
त्याचं 1.5 वर्ष.
1.5 वर्ष. काय किंमत सांगितली?
त्याची किंमत 90.
90. ती सेपरेट आणि ही सेपरेट आहेत?
नाही, एकच माहिती.
एकाच मालकाचे आहेत.
ती पलीकडे सेपरेट आहे.
ह्याचं वय काय?
त्याचं वय 1.5 वर्ष.
1.5 वर्ष. काय किंमत सांगितली ह्याची?
त्याचं 75,000.
75,000. मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
9834.
9834.
47.
47.
7894.
7894. धन्यवाद मालक. गाय कोणाचे?
काय नाही.
पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत. हा कोणाचा खोंड आहे? किती जाते?
आदत आहे, हे करा की.
कुठल्या कामाला वापरलाय? कुठल्या कामाला वापरला?
सगळं आवत, छकडा, बैलगाडी.
असं आहे. मालकाचं नाव पत्ता सांगा.
संतोष पांढरे, कोळा.
संतोष पांढरे.
हा, कोळा, कर्नाटवाडी.
कोळे.
हा.
कुठली वाडी?
कर्नाटवाडी.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा.
किंमत काय सांगितली?
किंमत 90,000.
90,000.
हा.
Mobile number?
Mobile number 8387.
8387.
73.
73.
0546.
0546.
हा.
धन्यवाद मालक. याचे किती सांगितले?
1.5 लाख.
<laughs> बारक्या.
किती जाते मालक? दिला काय काय?
नाही, घेतलाय.
घेतला होय. कितीला घेतला?
75ला.
दुसरा आहे, दुसरा.
कुठल्या कामासाठी घेतला हे?
शेती शेती कामासाठी.
शेती कामासाठी घेतला.
ऊस.